गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
परतवाडा पोलिसांनी रात्रीची गस्त प्रारंभ केली आहे. रात्रीच्या दरम्यान जाणाऱ्या वाहनांची तपासणी करून त्यांना सोडल्या जात आहे. एकंदरीत परतवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून बहिरम जत्रा तसेच 31 डिसेंबरला पर्यटन स्थळ चिखलदरात व मेळघाटात जाणाऱ्या वाहनांची गर्दी होते आणि या गर्दीच्या अनुषंगाने या वाहनांची चौकशी नाकाबंदी करत पोलीस करत आहे, जेणेकरून कुठली अनुचित घटना घडू नये याकरता पोलिसांची ही सतर्कता अर्थातच नाकेबंदी सुरू आहे. त्यामुळे आपण चार चाकीने आणि इतर वाहनांनी जात असाल तर कुठलीही आपत्तीजनक वस्तू आपल्या गाडीत बाळगू नका. विशेष करून 31 डिसेंबर असल्याने अवैधरित्या दारूंचे वाहतूक केल्यास पोलीस कारवाई करणार आहेत.